गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
मंडळी नमस्कार. चला गोष्टींच्या दुनियेमध्ये आपणा सगळ्यांचं परत एकदा खूप खूप मनपूर्वक स्वागत. म्हणता म्हणता आपण चला गोष्टींच्या दुनियेच्या या श्रावण महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलो सुद्धा. मंडळी, महिनाभर गेल्या 5 ऑगस्ट पासून आपण अखंड रोज गोष्टी ऐकतो आहोत आणि वेगळ्या वेगळ्या विषयांवरच्या वेगळ्या वेगळ्या सगळ्या वक्त्यांकडून, छान छान वक्त्यांकडून आपल्याला गोष्टी ऐकायला मिळाल्या आहेत या महिन्यात. आणि बघता बघता आता आपला हा श्रावण महिन्याचा चला गोष्टींच्या दुनियेचा उपक्रम शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलाय. आता उद्या म्हणजे 2 तारखेला पोळा आहे आणि आपल्या श्रावण महिन्याच्या या उपक्रमाची पोळ्याच्या दिवशी सांगता पण होणार आहे एका छानशा गोष्टीनी. आणि म्हणूनच त्या सांगतेच्या आदल्या दिवशीची गोष्ट सांगण्याकरता आपल्याला मी इथे उपस्थित झालेली आहे. या महिनाभरात आपल्याला अनेक लोकांनी छान छान गोष्टी सांगितल्या, मोठे मोठे लोक आपल्या भेटीला आले आणि कितीतरी लोकांकडून आपल्याला कितीतरी छान छान माहिती मिळाली आणि त्या सगळ्यांच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करणारच आहोत. पण त्याआधी ही शेवटच्या दिवसाचा आधीची गोष्ट सांगण्याकरता मी आपल्या समोर आलेली आहे. आणि आज तसं तर आजचा दिनविशेष म्हणजे आज देवी पुण्यश्लोक अहिल्याबाईंची पुण्यतिथी आहे मंडळी. आणि म्हणून त्यानिमित्त आज अहिल्याबाईंबद्दलच मी आपल्याला एक छोटीशी छान गोष्ट सांगणार आहे. अहिल्याबाई म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मातृत्व कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व या सगळ्या गुणांचा एकत्रित संगम आपल्याला ज्यांच्या ठिकाणी बघायला मिळतो आणि देवी ही पदवी ज्यांना जिवंतपणीच मिळाली आणि ज्या हयात असताना त्यांना देवी म्हणून लोकांनी पूज्य मानलं आणि त्यांना आदर दिला, त्यांच्या चरणावर सगळेच नतमस्तक झाले, अशा देवी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनातला त्यांच्या लहानपणीचा अगदी छोटासा प्रसंग मी गोष्टी रूपाने आज आपल्याला सांगणार आहे. ही छोटीशी अहिल्या जेव्हा 6-7 वर्षांची होती तेव्हा एक दिवस असा प्रसंग घडला की ती आपल्या सगळ्या मैत्रिणींसमवेत, सख्यांसमवेत नदीकाठच्या देवळामध्ये गेली दिवा लावायला. देवळात दिवा लावला आणि सगळ्या मैत्रिणी खाली आल्या आणि नदीच्या काठावर छोटीशी अहिल्या आपल्या सख्यांच्या बरोबर शिवलिंग तयार करायला लागली. आणि तेवढ्यात झालं असं की या चौंडे गावामध्ये पेशव्यांच्या सेनेचा तळ पडलेला होता मंडळी. आणि तो तळ पडलेला असताना अचानकपणे पेशव्यांचा घोडा उधळला आणि सैरा वैरा धावायला लागला. आणि तो घोडा जसा उधळलेला पाहिला आणि आपल्याकडे तो धावत येतोय हे जसं बघितलं ना, तसं अहिल्याच्या सगळ्या सख्या पळून गेल्या, आजूबाजूची सगळी मंडळी पळून गेली, पण अहिल्या मात्र पळून गेली नाही. तिने काय केलं, ती जे शिवलिंग तिने तयार केलं होतं ना वाळूत, त्या शिवलिंगावर ती पूर्ण ओणवी झाली आणि त्याला पूर्ण कवटाळून त्याचं रक्षण करायला लागली. आणि हे दृश्य बाळाजी बाजीराव पेशव्यांनी बघितलं आणि ते लांबूनच ओरडले, अगं अगं उठ, पळ की पळ, मरशील घोड्याच्या टाचेखाली येऊन. आणि असं म्हटल्यानंतर अहिल्या उठलीये आणि तिनं बाळाजी बाजीराव पेशव्यांकडे बघितलंय आणि त्यांना म्हणते की जे आपण प्रयत्नांती निर्मिले ते प्राण गेले तरी त्याचं रक्षण करावं, प्राणपणाने ते रक्षावं, आणि तेच म्या केले, काही चुकलं का माझं? आणि असं तिचं बाणेदारपणे ती त्या छोट्याशा मुलीनं दिलेलं उत्तर बघून मंडळी बाळाजी बाजीराव पेशव्यांना त्या छोट्याशा अहिल्येचं फार कौतुक वाटलं. आणि त्यांनी मल्हारराव होळकरांना सांगितलं, मल्हारराव ही पोर गुणाची आहे आणि हिलाच तुम्ही तुमची सून करवून घ्या. आणि मल्हाररावांनी सुद्धा पेशव्यांचा शब्द प्रमाण मानला आणि अहिल्येला आपली सून करून घेतली. आणि जेव्हा ही छोटीशी 7 वर्षांची अहिल्या सून म्हणून होळकरांच्या घरात तिचा गृहप्रवेश झाला ना, तेव्हा गृहप्रवेश झाल्या झाल्या तिने सासू सासऱ्यांना वाकून पहिला नमस्कार केला. सासूबाईंना नमस्कार करायला छोटीशी अहिल्या खाली वाकली आणि तिला नमस्कार केल्यानंतर तिने तिच्या खांद्याला धरून तिच्या सासूबाईंनी तिला उठवलं आणि विचार करताय की या छोट्याशा लेकराला काय बरा आशीर्वाद देऊ. आणि मग तिच्या डोक्यावर हात फिरवून तिच्या सासूबाईंनी तिला आशीर्वाद दिलाय. काय आशीर्वाद दिला? पोरी, पदर घे, पदरात घे, वेळ पडली तर पदर खोच, पदर मोडही कर, पण कधीही कुणापुढेही पदर पसरू मात्र नकोस. हा अत्यंत मोलाचा आशीर्वाद त्या माऊलीनी अहिल्याला दिलाय. किती लहान वयात होती अहिल्या, पण तो आशीर्वाद, पदर घे, पदरात घे, पदर मोड कर, वेळ पडली तर पदर खोच, पण कुणाच पुढे कधीही पदर पसरू नकोस. हा आशीर्वाद अहिल्येनं अगदी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रमाण मानला आणि त्या आशीर्वादाला प्रमाण मानून अहिल्या मार्गक्रमण करत राहिली. आणि त्याचंच फळ म्हणून तिच्या पदरात नेहमी यशच पडलं आणि ते उगाच पडलं नाही बरं. त्या यशामागे तिचा तेवढा त्याग होता, समर्पण होतं आणि तिचे तेवढे गुणही होते मंडळी, की कुठले कितीतरी गुण या अहिल्याबाईंमध्ये होते. प्रेमळपणा होता, उदारपणा होता, शिस्त होती, सात्विकता होती, प्रतिभा होती, परोपकारी होत्या, स्वाभिमानी होत्या, निरपेक्षही होत्या, मुत्सद्दीपणा ठासून भरलेला होता, प्रजापालकत्वाचा गुण होता, अजात शत्रू होता. अहो, जिवंतपणी ज्यांना देवी ही पदवी मिळाली अशा अहिल्याबाई आणि युद्धनीतीमध्ये निपुण होत्या, पत्रव्यवहारात निपुण होत्या. त्यानंतर मल्हाररावांच्या घराण्याची सून म्हणून त्यांनी त्यांच्या घराण्याचं नाव उज्ज्वल केलेलं होतं. पुण्यश्लोक, लोकमाता, शिवयोगिनी अशा कितीतरी नावांनी अहिल्याबाईंना संबोधित केलं गेलंय मंडळी. आणि अशी ही अहिल्या, सती अहिल्या, त्यांचं वर्णन करताना असं म्हटलं जातं, देवी सती अहिल्या भारत भूलाल लाम भूताची. आणि अशा या अहिल्याबाईंनी तुम्हाला सांगते की पहिली टपाल सेवा माहेश्वर ते पुणे ही अहिल्याबाईंनी सुरू केली आहे. त्यानंतर पहिला डांबरी रस्ता जो बांधला कलकत्ता ते काशी, हा पहिला डांबरी रस्ता सुद्धा अहिल्याबाईंनी बांधला. अशी ही योगिनी, शिवयोगिनीच खऱ्या अर्थानं, की जिच्या ठिकाणी मातृत्वही होतं, कर्तृत्वही होतं, नेतृत्व तर होतच होतं आणि दातृत्व सुद्धा ठासून भरलेलं होतं. त्या काळामध्ये त्यांनी 16 कोटी एवढी रक्कम आपल्या खजिन्यातून सगळ्या कामाकरता दिलेली होती आणि आपल्या खजिन्यातून ती रक्कम देऊन सर्व काम करण्याकरता म्हणून प्रोत्साहन दिलेलं होतं. असा दातृत्व गुण सुद्धा या माऊलीमध्ये ठासून भरलेला होता. आणि अशा देवी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज पुण्यतिथी. मंडळी, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि त्यांच्या चरणावर विनम्र होऊन आजच्या माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. आणि उद्याच्या गोष्टीत पुन्हा भेटूयाच चला गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.